नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सात फेब्रुवारी अकलूज येथे सहकार महर्षी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी तसेच नवीन चेहरेसुद्धा मित्रांनो आपल्याला दिसतील. या मैदानाच्या गटाचे लाईव्ह लॉट्स काल रात्रीच पी थ्री लाईव्हवरती काढण्यात आले होते आणि पी थ्री लाईव्हवरतीच आजच्या मैदानाचं प्रक्षेपण आहे या अकलूज भव्य दिव्य मैदानाचं. तर मित्रांनो, अं, चिठ्ठ्या काढताना मित्रांनो काल राहुलदा पाटील यांच्या नावाने मित्रांनो काल तीन चिठ्ठ्या निघाले, त्याच्यामुळे प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे की आज mathur येणार का? तर मित्रांनो, मला वाटतं mathur आपला उद्याच्या मैदानात नाही दिसणार. अं, mathur आपला डायरेक्ट अकरा तारखेला दिसेल कोळेच्या मैदानात. तर मित्रांनो, आज राहुलदांच्या नावाने नक्की कोणता नंदी पळेल अं, ते अजून माहिती नाही, परंतु मित्रांनो चिठ्ठ्या कोणत्या गटात निघाले ते तुम्हाला सांगतो. पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनवरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक सहावरती, तर ती तिसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक बेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती. त्या चिठ्ठीमध्ये मित्रांनो एक हजार एक राहुलदा पाटील यांच्या नावाने आपल्याला अं, कोणता नंदी पळायला भेटते ते बघूया. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.